नमस्कार, मी सोनल तारो.
अशा आपल्या गोड आवाजात व्हिडिओची सुरुवात करणारी सोनल. ही कहाणी आहे एका अतिशय गोड मुलीची, जिने अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी म्हणजे 4th स्टँडर्डमध्ये असताना यूट्यूब चॅनलवरती शासकीय माहितीवर व्हिडिओज बनवण्यास सुरुवात केली. Instagram, ShareChat, Facebook reel, YouTube shorts अशा विविध माध्यमांतून ती माहितीवर शॉर्ट व्हिडिओज बनवायची. तिचा जन्म छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या करमाड गावामध्ये 13 ऑक्टोबर 2011मध्ये झाला. पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण एका सरकारी शाळेमध्ये झाले. गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तरी ऑडिओ क्लिप ही सोनलच्या आवाजातच रेकॉर्ड व्हायची. तिच्या गोड आवाजासाठी ग्रामपंचायतने वेळोवेळी तिचा सत्कार देखील व्हायचा. हळूहळू सोनल आपल्या व्हिडिओमुळे व आवाजामुळे लवकरच सर्व परिसरात व दूरदूर तिचे नाव पोहोचले होते. निवडणुकीच्या काळात मतदार जनजागृती मोहिमेत सोनलने भाग घेऊन वेगवेगळे व्हिडिओज व स्टेजवर माहिती दिली होती. विकसित भारत विकसित रेलवर बनवलेल्या व्हिडिओंचा तर शासकीय वेबसाईटवर समावेश देखील करण्यात आला होता. सिकंदराबाद रेल्वे अधिकाऱ्यांनी सोनलचे कौतुक करून एका मोठ्या शासकीय कार्यक्रमाप्रसंगी तिला प्रथम क्रमांकाचे बक्षीससुद्धा दिले होते. सोनल स्वतःची डायरीसुद्धा लिहित असत. डायरीमध्ये शाळेत झालेल्या घडामोडी, मैत्रिणींसोबत केलेली धमाल, मस्ती असे लिहित असत. घरामधील दैनंदिन काम, मार्केटमध्ये जाणं, डिजिटल पेमेंट हे सर्व गोष्टी ती काही शिकली होती. तिचे वडील व ते दररोज संध्याकाळी विविध विषयांवर चर्चा करायचे. वडील तिला नेहमी सांगत की आता इथून पुढे तुझ्या विषयाचे नॉलेज तुझ्याकडे असायला पाहिजे, त्यासाठी तुला विविध पुस्तके वाचावे लागतील. सर्व काही सुरळीत चालू होते, पण काळाला हे मंजूर नव्हते. 18 जूनला सोनल आजारी पडली, हॉस्पिटलमध्ये दाखल झाली. त्यानंतर ती काही घरी आलीच नाही. आजारपणामुळे तिचे 21 जून 2024 रोजी निधन झाले. 18 जूनला शाळा उघडणार होत्या, पण सोनल 8वीच्या वर्गात शाळेत आलीच नाही. आजही वर्गातला बेंच तिच्याविना सुना सुना वाटतो. कमी वयात खूप सारे आठवणीचे धागे गुंफून सोनल आपल्याला सोडून गेली. तिच्या आठवणीची सर्व वृत्तपत्रांनी दखल घेतली. तिला निरोप देताना गावकरीसुद्धा भावूक झाले होते.
अखेरचा तुला दंड, तुला दंड, तुला दंड, तुला दंड, तुला.